याचं आता ग्रेव्ही बनवणार आणि याचं सुका बनवणार. हे चिकन टाकते. ग्रेव्ही झाली मस्तपैकी.
काय काम केलं?
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, आमच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. आज हा रविवार, तर आज आमच्या देवासीचा बड्डे पण आहे. तर बघा दोघं पण चहा पिऊन बसले आहेत. तर आता बघूया दुपारी जेवण काय हवा ते का ते काय हवा गो तुका जेवण, जेवक काय हवा आज तुका? बघूया काय सांगता त्या त्या बनवू हवा. आणि मग संध्याकाळी मग बघूया छो केक कापणार मग संध्याकाळी. मंडळी तुमका मगाशी बोलले मी, आता त्यांचा नाश्ता करून झाला आणि देवश्री आता गेला क्लासला. तर आता देवश्री बोला मम्मी चिकन बनव, सुका चिकन बनव आणि एक ग्रेव्हीचं चिकन बनव. तर मग चिकन घेऊन इले मी आता. चला तर मग आता चिकन बनवते, तुमका दाखवते. हे बघा, तर वाटप लावून घेतलंय, पाणी तापत ठेवलंय गरम करत चिकनसाठी. हे बघा, हे चिकन आता घेऊन इलेला, साफ करून धुवून घेतलंय. हे बघा, याचं आता ग्रेव्ही बनवणार आणि याचं सुका बनवणार. आता सकाळी त्याचे मामा येऊन गेले केक कापल्याने, तयारी करून घेतले, कांदो कापले आणि कोथिंबीर, कढीपत्ता, हे बघा आलं लसूण पेस्ट आहे याच्यात, मालवणी मसाला आणि ह्याच्यात गरम मसाला. आता गॅस पेटवते. मंडळी आता तेल टाकून घेते. तर मंडळी आता कांदा फोडणीत घेते आणि थोडंसं कढीपत्ता. मंडळी आता मालवणी मसाला टाकते आणि थोडंसं गरम मसाला आणि थोडीशी आलं लसूणची पेस्ट आणि चिकन टाकते आता.
हे थोडा आता शिजला की नंतर थोडंसं वाटप टाकते मालवणी. मंडळी आता हे बघा ग्रेव्ही बनवते, ग्रेव्ही चिकन बनवते. जरा असं थपथपीत. बघा इकडे तोपर्यंत कढी बघा मंडळी, कांदा फोडणी टाकते आता, कांदा आणि कढीपत्ता, मालवणी मसालो आणि थोडंसं गरम मसाला. आता मालवणी वाटप आमचा. हे चिकन टाकते. हे बघा आता शिजत ठेवते. आणि ते बघा सुका चिकन आता होईल, तिला दाखवते तुमका कडीले ना. याच्यात थोडासा वाटप टाकते. हे बघा मंडळी, ग्रेव्ही चिकन होता इकडे. तर आज बर्थडेसाठी देवश्री सुका चिकन,
मी दीदी आली तर दीदी खुश होणार.
दीदी खुश होणार. कुकर लावते, मग जेवण तयार. मंडळी हे बघा आता शिजलं चिकन, दहा पंधरा मिनिटं लागतं शिजण्यासाठी. तर मीठ टाकते चवीसाठी, थोडीशी कोथिंबीर. बघा मंडळी आता शिजलं आहे चिकन, ग्रेव्ही झाली मस्तपैकी. मीठ टाकते चवीसाठी.
मंडळी, हे भातावर खाणार आहे देवश्री, आम्ही सगळीच खाणार. काय भाकरी नको बोलला आणि वडे पण नको बोलला मम्मी बनवू. तर भात आणि चिकन. हे बघा मंडळी, चिकन तयार झालं आता. इकडे बघा सुका चिकन. तर मंडळी हे बघा, ग्रेव्ही चिकन पण बनवून झाला आणि सुका चिकन पण. असंच माझा व्हिडिओ बघत राहा. संध्याकाळी केक कापणार. मगाशी एक केक कापला आम्ही, मामा इलेले त्याचे केक कापून गेले मगाशी.
दोन मामा आले होते.
मामा इलेले त्याचे, तर केक कापून गेले. पुन्हा संध्याकाळी एक केक कापणार. रात्री आणलेलो केक, पण परी पण झोपला आणि बाबू पण झोपलं होतं, त्यामुळे रात्री काही केक कापलेलं नाही. चला तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि चिकन, सुका चिकन आणि ग्रेव्ही चिकन कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला व्हिडिओ असंच माझं बघत राहा.
मम्मी, सुकं चिकन दाखव एक मिनिट.
हे बघा,
हे सुकं चिकन आणि हे ग्रेव्ही चिकन.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा
आणि सबस्क्राईब.
आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरू नका. चला,
आमच्या देवदीदीचो बर्थडे. Happy birthday Devu.
Happy birthday.
तर परी ओवाळता दीदीक. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Devashree, happy birthday to you. Bar बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to, happy birthday to you, आहा. हॅपी बर्थडे डिअर देवश्री दीदी, हॅपी बर्थडे टू you. बरे बोलत नाहीस तू. May God bless you. Happy birthday dear Devashree, happy birthday to you. Happy birthday बेटा, गॉड ब्लेस you.
काय काम केलंय?
अरे बापरे, मोठं गिफ्ट देत आहे मम्मी. सुगरण मोठं गिफ्ट देते आहे आपल्या मुलीला.
अगं धर, असं नाही नाही बोलायचं. Happy birthday. मोठी हो.